नमस्कार मंडळी, Sonali's kitchen cookingमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग स्पेशल रेसिपीकडे वळूया. रेसिपीचं नाव आहे वाटाण्याचे पराठे. त्याआधी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तर मग आपल्या कृतीकडे वळूया. सर्वात प्रथम मी इथे साहित्य घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या, जिरे, ओवा, हिंग, लसूण, मीठ आणि वाटाणे हिरवे आणि ताजे. चला तर मग बघूया. सर्वप्रथम मी इथे पीठ घेतलेलं आहे. आपल्याला पराठे का बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. त्यासाठी मी इथे 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच कणिक घेतलेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्या. इथे मी सेंधा मीठ वापरत आहे, त्यामुळे जास्त टाकते आहे. तुम्ही नॉर्मल मीठ कमी टाकलं तरी चालेल. त्यानंतर ओवा टाकायचा आहे. तर हे सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. इथे पीठ खूप मऊ भिजवायचं आहे, त्यामुळे आपले पराठे खुसखुशीत होणार आहे. इथे पीठ भिजून झाल्यानंतर ते 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण पराठ्यांची फिलिंग कशी बनवायची ती बघूया. चला तर मग बघूया. सर्वप्रथम मी गॅसवर पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. लसूण व्यवस्थित ब्राऊन कलरचा होऊन द्यायचा आहे. त्यामध्ये जिरे टाकणार आहे. जिरे व्यवस्थित तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर त्यात हिंग टाकून घ्यायचं आहे आपल्याला. इथे हे सर्व साहित्य व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. लसूण व्यवस्थित फ्राय झालेला आहे. त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. ह्या हिरव्या मिरच्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहे. त्यानंतर याच्यात वाटाणे टाकायचे आहे आपल्याला. इथे वाटाणे तुमच्या आवडीने टाकले तरी चालेल, कारण फिलिंग किती पराठ्यांची बनवायची हे तुमच्यावर डिपेंड आहे. मी ह्या वाटाण्यामध्ये 5 पराठे बनवलेले आहे. तुमच्या पद्धतीने वाटाणे घेतले तरी चालतील. त्यानंतर इथं वाटाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे फोडणीसोबत आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता मीठ टाकल्यानंतर ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. सर्व वाटाण्यांना मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे वाटाणे आपल्याला वाफेवर शिजवायचे आहेत, त्यामधला कच्चापणा कमी करायचा आहे. इथे 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. आपले वाटाणे तयार झाले की नाही बघूयात. इथे वाटाणे तयार झालेले आहे. मीठ टाकताना थोडा अंदाज घ्यावा, तुमच्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे मीठ भाजीमध्ये, म्हणजेच फिलिंग तयार करताना. चला तर मग बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. अशा पद्धतीने बारीक करायचं आहे. तवा व्यवस्थित गरम करायला गॅसवर ठेवलेला आहे. पराठे तयार करून घेऊ. इथे मी पराठे बनवताना 2 पद्धती सांगणार आहे, त्यामुळे तुमची कोणत्याही पद्धतीने केले तरी खुसखुशीतच होणार आहे. आता इथं मी पुड्यांचे म्हणजेच छोट्या छोट्या पुड्या तयार करून पराठा कसा बनवायचा हे सांगणार आहे. इथे मी छोट्या छोट्या पुड्या तयार करण्यासाठी 2 लोई म्हणजेच 2 हे तयार करून घेणार आहे पुड्या. ह्या छोट्या छोट्या लाटून घ्यायच्या आहे पुड्यांसारख्या आणि त्यामध्ये आपल्याला वाटाण्याचा मसाला फिलिंग करून मग पराठा बनवायचा आहे. अशा पद्धतीने मी एक लोई लाटून घेतलेली आहे. छोटा छोटा लाटून घ्यायचा आहे दोन्ही पण लोई. एक थोडी मोठी करायची, एक थोडी छोटी करायची आहे, कारण फिलिंग करायला सोपं जातं. मी छोटीवाली घेत आहे. त्यानंतर फिलिंग मापातच टाकायचे आहे, खूप जास्त पण फिलिंग करायची नाही, त्यामुळे पराठा फुटण्याची पण शक्यता असते. तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल तर कमी करा. अशा पद्धतीने फिलिंग केल्यानंतर ती व्यवस्थित लोईवर पसरून म्हणजेच पुड्यांवर व्यवस्थित पसरून घ्यायची आहे आणि मग त्यावर दुसरी पुडी टाकून ते व्यवस्थित चौबाजूंनी दाबून म्हणजेच तोंड मिटवून घ्यायचं आहे, म्हणजेच त्यांना अजिबात जागा ठेवायची नाही बाहेर निघण्यासाठी फिलिंग. अशा पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचे आहे. असं तयार झाल्यानंतर पराठा हळूवारपणे लाटून घ्यायचा आहे पीठ टाकून. पराठा तुमच्या पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला किती जाड पाहिजे, किती बारीक पाहिजे, म्हणजेच किती पातळ पाहिजे हे तुमच्या मनावर असणार आहे.
तुम्ही बघू शकता किती पातळ आणि गोल पराठा तयार झालेला आहे आणि फुटलेला पण नाहीये. तर तुम्ही ही ट्रिक सुद्धा वापरू शकता, म्हणजे पद्धत. चला तर मग दुसरी पद्धत बघूया. आता इथे ही पद्धत थोडीशी वेगळी आहे. यात तुम्ही जी लोई करायच्या तर त्याऐवजी तुम्ही लोईऐवजी एक मोठा मोठा गोळा घ्यायचा आहे पिठाचा, तो व्यवस्थित वाटीच्या आकारात तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने वाटीच्या आकारात करून घ्यायचा आहे. त्यामध्ये पीठ टाकत आहे कारण ते हाताला चिटकतं पीठ कधी कधी. इथे आपण मऊ पीठ तयार केलेलं आहे. असं व्यवस्थित वाटीचा शेप द्यायचा आहे पिठाला आणि मग त्यामध्ये फिलिंग करायची. पिठाचा वाटीसारखा शेप तयार झाल्यानंतर त्यात आपण वाटाण्याचा मसाला भरून घेणार आहोत. इथे खूप जास्त पण मसाला भरायचा नाही, त्यामुळे आपला पराठा फुटण्याची पण शक्यता असते. हे व्यवस्थित याची व्यवस्थित पुरी तयार करून घ्यायची आहे. एकदम हळूवार हँडल करायचे आहे ही पद्धत तुम्हाला आणि खूप सोपी पण आहे. मसाला खूप जास्त पण भरायचा नाहीये, जास्त झाल्यास तुम्ही तो काढू पण शकतात, पण पहिल्यापासूनच काळजी घ्यायची आहे हे करताना. अशा पद्धतीने आपली पुडी तयार होणार आहे. इथे गोल गोळा तयार झाल्यानंतर अशा पद्धतीने पुडी तयार झाली आहे. याचा आपण आता पराठा तयार करणार आहोत. हा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे गोल. पराठ्याला एकदम छान टेक्स्चर येतं याने. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. आपला पराठा तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता एकदम गोल आणि पातळ तयार झालेला आहे. खूप जास्त पातळ पण करायचं नाही इथे आपल्याला. तवा तापलेला आहे की नाही बघूया. तवा गरम झालेला आहे, त्यावर पराठा टाकून घेऊया आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता, आपला पराठा एकदम टम्म फुगलेला आहे. यामुळे खूप छान मऊ लुसलुसीत होणार आहे आपला पराठा. त्यावर व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. आणि हा पराठा तुम्ही कोणत्या पण चटणीसोबत खाल्ला तर खूप छान लागणार आहे. चला तर मग प्लेट करूया सोनाली's किचन स्टाईलने. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी सोनाली's किचन कुकिंगला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.